नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. विविध मागण्यांसाठी तलाट्यांचे बेमुदत कामबंद आंदोलन. तलाठी व मंडळ अधिकारी संवर्गातील शासनमान्य आर्थिक व सेवाविषयक मागण्यांसाठी वारंवार निवेदन आंदोलन करून सुद्धा मागण्यांची पूर्तता होत नसून मागण्यांकडे दुर्लक्ष केले जात असल्याने मंडळ अधिकारी व तलाठ्यांनी काल एकवीस एप्रिल रोजी तहसील समोर एक दिवसीय लक्षवेधी धरणे आंदोलनाचा पवित्रा अवलंबला होता. तरी सुद्धा त्यांच्या मागण्या पूर्ण न झाल्याने आजपासून अर्थातच बावीस एप्रिलपासून तलाठ्यांनी बेमुदत कामबंद आंदोलन उभारले आहे. हे आंदोलन विदर्भ पटवारी व मंडळ अधिकारी संघाच्या भंडारा शाखेतर्फे उभारण्यात आले आहे. प्राप्त निवेदनानुसार तलाठी व मंडळ अधिकारी संवर्गातील शासनमान्य आर्थिक व सेवाविषयक विविध मागण्यांसाठी विदर्भ पटवारी व मंडळ अधिकारी संघाच्या जिल्हा शाखेतर्फे गतवर्षी एकोणवीस सप्टेंबर रोजी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले होते. त्यानुसार वीस फेब्रुवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक घेण्यात आली होती. त्यात एक महिन्यात मागण्या पूर्ण करण्याबाबत आश्वस्त करण्यात आले होते. मात्र तलाठी आणि मंडळ अधिकारी यांच्या प्रलंबित मागण्या पूर्ण झाले नसल्याने भंडारा जिल्ह्यातील सर्व तलाठी आणि मंडळ अधिकारी यांनी पंधरा ते सतरा एप्रिल पर्यंत काळ्या भीत लावून कामकाज केले. त्यानंतर एकवीस एप्रिल रोजी जिल्ह्यातील सर्व तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय लक्षवेधी धरणे आंदोलन उभारले आणि या आंदोलनादरम्यान आपल्या विविध मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना दिले. तसेच मागण्या तात्काळ पूर्ण न झाल्यास बावीस एप्रिल पासून काम बंद आंदोलनाचा इशारा सुद्धा तलाठी व मंडळ अधिकारी संघातर्फे निवेदनातून देण्यात आला होता. त्यानुसार मागण्या पूर्ण न झाल्याने अखेर सर्व तलाठी व आणि मंडळ अधिकारी आज बावीस एप्रिल पासून सर्व संगणीकृत कामकाजावर बहिष्कार घातला आहे. निवडणूक व नैसर्गिक कामे वगळता भंडारा जिल्ह्यातील तलाठी व मंडळ अधिकारी यांनी सामूहिक रजा आंदोलन उभारले आहे.
आम्ही अ, तलाठी आणि मंडळ अधिकारी यांच्या जिल्हा लेवलवर विविध अ, प- मागण्या प्रलंबित आहेत. त्याच्यामध्ये अ, तलाठी मंडळ अधिकारी यांची ज्येष्ठता यादी प्रसिद्ध करणे, तलाठी व मंडळ अधिकारी यांचे रिक्त पदं भरणे, तलाठी यांना त्यांचे कार्यालयीन भाडे मिळणे, तलाठी व मंडळ अधिकारी यांना कालबद्ध पदोन्नती व तलाठी यांना स्थायित्व प्रमाणपत्र मिळणे, सन दोन हजार एकवीसचे जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीचे अतिकालीन भत्ता मिळणे, कालबाह्य झालेले प्रिंटर तसेच नन नवीन पदनिर्मिती झालेले तलाठी व मंडळ अधिकारी यांना नव्याने लॅपटॉप व स्कॅनर प्रिंटर मिळणे, शासकीय कार्यालयातील वीज बिल देयकाची रक्कम भरणे, तलाठी व मंडळ अधिकारी यांना विनंती बदली करून मिळणे, या पद्धतीचे आमचे काही मुद्दे आहेत. अ, दिनांक पंधरा चार ते सतरा चारपर्यंत आम्ही काळी फीत लावून याचा विरोध प्रदर्शन केला होता. त्याच्यानंतर दिनांक एकवीस चार पंचवीस रोजी भंडारा जिल्ह्यातील सर्व तलाठी व मंडळ अधिकारी यांनी एक दिवसाच्या लाक्षणिक आंदोलन, धरणे आंदोलन केलेलं आहे. जर आताही शासनाची जर आमच्याकडे काही लक्ष गेलेलं नाही केला नाही तर उद्यापासून आम्ही सर्व तलाठी आणि मंडळ अधिकारी अ, सामूहिक धरणे आंदोलनसाठी बेमुदत संपावर जाणार आहोत. आणि आज दिनांक एकवीस चार दोन हजार पंचवीस रोजी सर्व तलाठी आणि मंडळ अधिकारी सर्व आमच्या डी एस आणि ऑफिसचे चाब्या हे तहसीलदार साहेब यांना देणार आहोत.